ते मॅगी फोड एका प्लेटमध्ये. नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर चला, आज मी करणार आहे कोबी मंचुरियन. तर कोबी किसून घेतले मी इथं. साहित्य बघा काय काय लागते. कोबी किसून घेतले, त्यात मीठ घातले, हळद घातले, लाल मिरच्याचे वाटण करून घेतले, लाल चार मिरच्या आणि दोन लाल मिरच्या चार घेतले आणि हिरव्या मिरच्या दोन घेतले, शेजवान चटणी घेतले, red chilli sauce, soya sauce, tomato ketchup, इथं कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि मॅगीचे दोन पुडे ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत फोडणी घालताना त्यामध्ये ॲड करण्यासाठी म्हणून. फोडणीमध्ये घालण्यासाठी हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. चला तर चला तर यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालून मी पीठ तयार करून घेते कोबी मंचुरियन बनवण्यासाठी. हे मी आता कॉर्नफ्लॉवरचं पीठ मिसळत आहे. लागेल तेवढं पीठ ॲड करायचं आहे यामध्ये. तर हे कोबी मंचुरियन बनवण्यासाठी पीठ तयार करून घेतले. अशा प्रकारे पीठ मिक्स करून घ्या, सर्व जिन्नस एकत्र करून घ्या. लालसर होस तोपर्यंत आपल्याला मंचुरियनचे भाजून घ्यायचे आहेत मंचुरियन हे. हे पहा, आपले मंचुरियन तळून तयार झालेले आहेत. आपण आता कोबी मंचुरियनची तयारी घे घेऊया. तर मी इथं तेल घातले, एकच चमचा तेल घालायचं, जास्त तेल टाकायचं नाही. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली मिरची घातले. फ्राय करून घ्यायचं आहे हे लालसर होस तोपर्यंत. हे पहा, कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे हे, असं पातळ करून घ्यायचं असते पिठामध्ये घालून. हे आता आपण फोडणीत घालायचं आहे. लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमचा, मीठ घालायचं आहे थोडंसं, हे बघा, सोया सॉस आहे, हे दोन चमचे घालायचे. हे पहा, रेड चिली सॉस आहे, हे दोन चमचे घालायचे.
तुम्हाला चिमटा.
टोमॅटो केचप आहे, हे दोन चमचे घालायचे. आणि आम्ही यामध्ये हिरवे वाटाणे म्हणजे ओले वाटाणे ॲड करत आहोत. आणखी आता मंचुरियन घातले मी यामध्ये, मिक्स करून घ्यायचं आहे. दाखव की देवर कर प्लेट. ही तळलेली मॅगी आहे, यामध्ये ॲड करायची आपल्याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.